नमस्कार, welcome, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या स्पेशल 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 व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आर्थिक स्वतंत्र Financial Freedom मिळवण्याच्या सहा इम्पॉर्टंट स्टेप. लक्षात घ्या, आज या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण रोज सकाळी उठतो, डबा घेतो, दिवसभर कामाला जातो आणि वयाच्या पंचवीस तीसव्या वर्षी आपलं करिअर सुरू होतं, पैसे कमवायला आपण लागतो. त्यानंतर आपल्याला एक घर घ्यायचं असतं, एक गाडी घ्यायची असते, आपल्या मुलाबाळांचं शिक्षण पूर्ण करायचं असतं, त्यानंतर आपलं रिटायरमेंट येतं. हे कॉमन गोल आहे जे आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रत्येकालाच अचीव्ह करायचे असतात. बट मला असं वाटतंय की जिंदगीभर आपण फक्त या पैसे कमावण्याच्या धावपळीसाठी न काम करता दहा वर्ष पंधरा वर्ष काम केल्यानंतर आपला पैसा सुद्धा आपल्यासाठी काम करायला पाहिजे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आर्थिक स्वतंत्र पुढच्या दहा वर्षात तुम्ही कसं मिळू शकाल किंवा पाच वर्षात कसं मिळू शकाल याच्या प्रॉपर प्रूव्हन स्टेप सांगतोय, ज्या तुम्हाला जर तुम्ही फॉलो केल्यात तर हंड्रेड अँड टेन पर्सेंट मी अश्युरिटी सोबत तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही Financial Freedom तुमच्या जीवनात आर्थिक स्वातंत्र्य मिळू शकता. तुम्ही म्हणाल सर कशाच्या बेसिसवर हे अश्युरिटी देताय? माझ्या स्वतःच्या अनुभवावरून, स्वतःच्या एक्सपिरियन्सवरून, जे आज मी वयाच्या थर्टी थ्री इयरला आर्थिक स्वातंत्र्य मिळून पीसफुल मजबूत लाईफ जगू शकतोय, तीच लाईफ तुम्ही सुद्धा जगू शकता. आणि आज आमच्या कम्युनिटीमध्ये सुद्धा असे हजारो लोक आहेत जे या स्टेपला फॉलो करून Financial Freedom, आर्थिक स्वातंत्र्य मिळून पीसफुल मजबूत लाईफ जगून राहिलेले आहे. स्वतः विदाऊट डिले आपण या व्हिडिओची सुरुवात करूयात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pritam Patil, Financial Freedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. आता या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला दहा वर्षात आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे, ज्या कोणत्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात, ज्या कोणत्या परिस्थितीत तुम्ही आज आहात, ते कशा प्रकारे मिळू शकेल, तर याच्या सहा इम्पॉर्टंट स्टेप आपण जाणून घेणार आहोत. त्या सहा इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट स्टेप तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचे आहे आणि फक्त ऐकायच्याच नाहीये तर समजून घ्यायचे आहे, आणि समजूनच घ्यायच्या नाहीये तर समजून घेतल्यानंतर ऍक्शन सुद्धा घ्यायची आहे, इम्प्लिमेंट सुद्धा करायची आहे. Without delay will start. Number one, step number one, eighty percent mind mindset and twenty percent your skill or your efforts. माणसाची मानसिकता ऐंशी पर्सेंट काम करते. मी तुम्हाला सांगतोय, जर तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे तर तुम्ही जर असा विचार करत असाल की माझं इन्कमच कमी आहे, मी माझ्या जीवनात आर्थिक स्वातंत्र्य मिळू शकेल का, माझ्यासाठी ते पॉसिबल नाहीये, माझ्यावर दुनियाभराचं कर्ज आहे, मी एक गरीब फॅमिलीतून बिलॉंग करतोय, मी एक याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझ्याकडे पैसाच नाहीये. सांगायला आवडेल तुम्हाला की मी सुद्धा एक पुअर मिडल क्लास फॅमिलीमधून आणि शेतकरी फॅमिलीतून बिलॉंग करणारा व्यक्ती आहे. कारण मी सुद्धा एक छोट्याशा गावातून बिलॉंग करणारा व्यक्ती आहे आणि हे माझ्यासाठी पॉसिबल झालंय आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं. याच्या मागे ऐंशी पर्सेंट माझी मानसिकता आहे. आणि मी सुद्धा तुम्हाला हे सांगतोय की ऐंशी पर्सेंट तुमची मानसिकताच काम करते. तुम्ही पैशाप्रती कसा विचार करताय, तुमचे पैशाप्रतीचे विचार कसे आहे हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. तुम्ही किती पैसा कमावता हे जास्त महत्वाचं नाही, बट जे कमावताय सध्या दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, एक लाख, दोन लाख, पाच लाख, what ever, त्या प्रतीची तुमची मानसिकता कशी आहे हे जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणून लक्षात घ्या, फक्त सकाळी उठून डबा घेऊन दिवसभर काम करण्यावर फोकस करू नका. त्यासोबतच पैसा जो काही कमावताय त्याला मान, सन्मान, रिस्पेक्ट, त्याच्या प्रतीची मानसिकता, अशा लोकांसोबत राहा, अशा पॉझिटिव्ह वातावरणामध्ये राहा जे लोक चांगल्या प्रकारचे पैसे कमावताय, ज्यांचे विचार पैशाप्रती चांगले. अशा लोकांसोबत नका राहू जे म्हणतात की पैसा आला की माणूस माजून जातो, पैसा जास्त आला की चांगला नसतो, पैसा जास्त आला की घरात बिमाऱ्या असतात येतात, त्यांनी दोन नंबर पैसा कमावलाय. अशा मानसिकतेवाल्या लोकांसोबत राहाल तर काही होणार नाही. जर आर्थिक स्वतंत्र पुढच्या पाच दहा वर्षात मिळवायचं असेल तर पहिले ऐंशी पर्सेंट मानसिकता डेव्हलप करावी लागेल, आर्थिक स्वतंत्र तुमचं अचीव होऊन जाणार. If you all are ready, जर तुम्ही खरोखर आर्थिक स्वतंत्र मिळवण्यासाठी ऐंशी पर्सेंट मानसिकतेवर काम करणार असाल तर नक्कीच मला कमेंटमध्ये टाईप करा एटी पर्सेंट माइंडसेट. मला कळून जाईल की यस तुम्ही काम करणार आहात. Step number two, clear high interest loan. जे काही तुमच्यावर high rate of interest debt असेल, लोन असेल, कर्ज असेल, जसं की पर्सनल लोन झालं, होम क्रेडिट कार्ड लोन झालं, ज्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट खूप जास्त असतो आणि असले लोन आपल्याला बर्बाद करतात. मी तुम्हाला सांगेल, एकतर अशा प्रकारचे लोन घ्यायचंच टाळा आणि जर घेतले असेल तर त्याला लवकरात लवकर कसं नील करता येईल ना ते बघा. जेवढं पॉसिबल लवकरात लवकर नील करणं होईल तेवढ्या लवकरात लवकर त्याला नील करा, कारण मॅक्झिमम आपण कमावलेला पैसा त्या लोनच्या ईएमआय मध्ये जातो आणि ते जर लोनचे ईएमआय आपल्याकडे पाच वर्ष दहा वर्ष असेच राहतील तर आपल्याला आर्थिक स्वतंत्र मिळवणं मुश्किल होऊन जाईल. होम लोन सारखं लोन एखादं कमी रेट ऑफ इंटरेस्ट वाला लोन चालेल, ते पण चार पाच घेऊन मजा नाहीये. एखादं लोन ठीक आहे, पण तुम्ही जर high rate of interest loan हे क्रेडिट कार्डच्या ट्रॅपमध्ये फसला असाल, पर्सनल लोनच्या जाळ्यात फसला असाल तर त्या लोन मधून लवकरात लवकर बाहेर निघा. ते लोन आपल्याला बर्बाद करणार आहे किंवा ते लोन आपलं शत्रू आहे असं म्हणायला हरकत नाहीये. म्हणून high rate of interest loan ठेवू नका, लवकरात लवकर नील करण्यावर फोकस करा. जसं कसं मॅनेज होईल लवकरात लवकर मॅनेज करून त्यातून बाहेर निघा. स्टेप नंबर थ्री, जे काही इन्कम तुम्ही कमावताय ना त्यातून मॅक्झिमम हिस्सा सेव्ह करण्याचा प्रयत्न करा. बघा, जास्तीत जास्त सेव्ह करावं लागेल. तुमचे पाच पर्सेंट दहा पर्सेंट सेव्ह करून होणार का, तर आर्थिक स्वातंत्र्य यांनी मिळवल्या जाणार नाही. छोटे मोठे आर्थिक ध्येय तुमचे नक्कीच अचीव होतील, पण आर्थिक स्वतंत्र मिळवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या इन्कमच्या पन्नास पर्सेंट साठ पर्सेंट कसं सेव्ह करता येईल यावर तुम्हाला फोकस करावं लागेल. यासाठी तुम्हाला तुमचे खर्च, अननेसेसरी एक्सपेन्सेस कमी करावे लागेल, फक्त इसेन्शियल एक्सपेन्सेसवर खर्च करावा लागेल आणि जास्तीत जास्त मॅक्झिमम पैसा सेव्ह करावा लागेल. सेव्हिंगची हॅबिट लावणं गरजेची आहे. जर एखाद्या महिन्यात पैसा सेव्ह नाही झाला तर असं वाटलं पाहिजे की अरे या महिन्यात काय सुटून गेलंय. म्हणून सेव्हिंगची हॅबिट डेव्हलप करा. आमच्या कम्युनिटीमध्ये मला तुम्हाला सांगायला आवडेल, प्रत्येक व्यक्तीकडे अशा प्रकारची पिगी बँक आहे. प्रत्येक व्यक्तीकडे आमच्या कम्युनिटीमध्ये अशा प्रकारची पिगी बँक आहे. रोज सकाळी तो व्यक्ती उठतो आणि पिगी बँकमध्ये जेवढे पैसे त्याला जमतात तेवढे तो सेव्ह करतो.
का? तुम्ही म्हणाल सर हे तर लहानपणी करायचो. लहानपणी करायचा ते सवय त्यावेळेस होती, खाऊचे पैसे मिळाले की टाकायचो. पण आज आज लाखो रुपये कमावून सुद्धा पाचशे रुपये सेव्ह करायला टाइम मिळत नाही किंवा पाचशे रुपये सेव्ह करू शकत नाही. का? Because सवय नाहीये. जशी मेहनत करून पैसे कमवायची सवय लागली आहे ना, तशीच पैसे सेव्ह करायची सवय सुद्धा असणं गरजेची आहे. एक माझ्या मास्टर क्लासमध्ये मी मनी मॅनेजमेंटचा मास्टर क्लास घेत असतो आणि त्या मास्टर क्लासमध्ये एका व्यक्तीने मला मेसेज केला आणि तो म्हटला की सर तुम्ही हे पैशाचं नियोजन शिकवता, बट पैसे कमवायचे कसे हे तर आम्हाला माहितीच नाही. प्रॉब्लेम तोच आहे म्हटलं की जे तुम्ही कमावताय ना, तुमचं फक्त कमावण्यावर लक्ष आहे, बट जे ऑलरेडी तुम्ही कमावताय छोटी मोठी अमाऊंट, त्याचं नियोजन करायला सुरुवात करा. ज्यावेळेस त्याचं नियोजन तुम्ही शिकाल, सेव्ह करायला ज्यावेळेस शिकाल, त्यावेळेस तुम्ही कमवायला ऑटोमॅटिक शिकाल, म्हणजे तुमची कमाई ऑलरेडी ऑटोमॅटिक वाढेल. म्हणून जे कमावताय त्यातून सेव्ह करायला शिका. सेव्ह मॅक्झिमम, जेवढे जास्त तुम्ही सेव्ह कराल तेवढ्या लवकरात लवकर तुम्ही आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकाल. स्टेप नंबर फोर, फक्त सेव्ह करून होणार का हो? तर नाही. स्टेप नंबर फोर आहे इन्व्हेस्ट मॅक्झिमम. त्या पैशाला आपल्याला इन्व्हेस्ट करावं लागेल आणि कुठे इन्व्हेस्ट करावं लागेल हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे. Most of the professional investment करताना चुका करतात. बघा मार्केटमध्ये क्रेज आहे स्टॉक मार्केटचं, म्युच्युअल फंडचं, रिअल इस्टेटमध्ये प्लॉट घ्या, घर घ्या, या क्रेजनुसार नका जाऊ. लगेच म्युच्युअल फंडमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये पैसा इन्व्हेस्ट केल्याने माणूस श्रीमंत बनतो लगेच, असं नाहीये. प्रत्येक सक्सेसफुल व्यक्तीच्या मागे रिझन आहे आणि काय आहे माहिती तुम्हाला? बघा एकदम मोठी गोष्ट केल्याने तुम्हाला वाटत असेल की मी श्रीमंत बनणार आहे, तर चुकीचं आहे. छोट्या छोट्या गोष्टींना सुधारा आणि छोट्या छोट्या गोष्टी करताना कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवा. तुम्ही छोट्या अमाऊंट पासून इन्व्हेस्टमेंट सुरू करा, लाईक म्युच्युअल फंडमध्ये किंवा स्टॉक मार्केटमध्ये, आणि त्याला हळूहळू वाढवा आणि पुढचे दहा वर्ष करत राहा, करत राहा, करत राहा. बघा तुम्हाला एक चांगला कॉर्पस गोळा गोळा करायला मदत होईल. चांगला कॉर्पस तुमचा बनेल येणाऱ्या पाच वर्षात, दहा वर्षात. तुम्ही म्हणाल की नाही मी डायरेक्ट लगेच स्टॉक मार्केटमध्ये जाऊन ट्रेडिंग करतो, फ्युचर ऑप्शन करतो आणि लगेच पैसे कमावतो. रॉंग, असं नाही होत. There is no shortcut to achieve success. Success achieve करण्यासाठी शॉर्टकट नाहीये कोणत्याही प्रकारचा. तुम्हाला मेहनत करावी लागेल, एफर्ट्स करावे लागेल, तुम्हाला कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवावी लागेल, सातत्य तुम्हाला टिकून ठेवावं लागेल, पेशन्स ठेवावं लागेल. त्यावेळेस तुम्ही चांगल्या प्रकारचा कॉर्पस किंवा चांगल्या प्रकारचा पैसा गोळा करू शकाल. म्हणून इन्व्हेस्ट मॅक्झिमम. इथे इन्व्हेस्ट करा जिथे कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळतो. Albert Einstein says compounding is the eighth wonder of the world. जिथे तुम्हाला चांगला परतावा मिळतो तुमच्या महागाईपेक्षा जास्त. आणि इन्व्हेस्टमेंट विदाऊट नॉलेज करू नका, स्वतः पहिले शिका आणि शिकून गुंतवणूक करा. बघा त्याच वेळेस तुम्हाला चांगल्या प्रकारचा परतावा मिळू शकतो किंवा नॉलेज मिळू शकतं किंवा चांगल्या प्रकारे रिटर्न मिळू शकतात. म्हणून विदाऊट नॉलेज इन्व्हेस्ट करायचं आहे का? नाही, पहिले स्वतः शिका आणि then start investing. Step number fifth, ज्या काही इन्व्हेस्टमेंट तुम्ही कराल त्यानंतर तुमचा दर सहा महिन्यातून एकदा रिव्ह्यू व्हायला पाहिजे. Review in six month. Every six month तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा तुम्हाला रिव्ह्यू करायचा आहे की मी किती पैसे इन्व्हेस्ट केलेत, कुठे केलेत, त्याची करंट व्हॅल्यू काय.
What ever जे काही असेल, याच्यामध्ये मी काही वाढवण्याचा माझ्याकडे स्कोप आहे का? मी इन्व्हेस्टमेंट काही वाढवू शकतो का? कमी करायचा तर बिलकुल विचारच करायचा नाही, फक्त वाढवण्याचा विचार करायचा आहे, राईट? सो रिव्ह्यू हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जो की नाईन्टी नाईन पर्सेंट लोक करत नाही. तुम्ही म्हणाल की सर कसा? अरे तुम्ही जेव्हापासून कधी इन्व्हेस्टमेंट केली आहे तुमची, ती तुम्ही कधी चेक करून बघितली का? विचार करा स्वतःच की त्याची करंट व्हॅल्यू, इन्व्हेस्टमेंट अमाऊंट किती आहे, त्याची आजची करंट व्हॅल्यू किती आहे, ते वाढून राहिली की खाली चालली आहे, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे किंवा हे चेक करणं गरजेचं आहे. फक्त इन्व्हेस्टमेंट करून होतं असं नाहीये. इन्व्हेस्टमेंट केल्यावर सुद्धा त्याला सहा महिन्यातून एकदा तरी मिनिमम टाइम देणं गरजेचं आहे. दोन तास आहे, तीन तास घेऊन बसणं गरजेचं आहे की मी इन्व्हेस्ट किती केले, त्याची करंट व्हॅल्यू किती आहे, समोर चाललंय, खाली चाललंय, त्याच्यात परतावा किती भेटून राहिलाय, काय भेटून राहिला, हे सगळ्या गोष्टी आपण चेक करणं गरजेचं आहे, राईट? I hope तुम्हाला कळालं असेल की सिक्स मंथ मध्ये आपल्याला काय करायचं आहे, रिव्ह्यू करायचा आहे. आणि last and most important point, increase your income. तुम्ही ज्यावेळेस रिव्ह्यू कराल त्यावेळेस तुम्हाला क्लिअरिटी येईल की नाही, माझं एवढ्या इन्व्हेस्टमेंटनी भागणार नाहीये, मला माझं इन्कम अजून वाढवावं लागेल जेणेकरून मी जास्तीत जास्त गुंतवू शकेल. आणि जास्तीत जास्त जर तुम्हाला गुंतवायचं आहे तर गुंतवण्यासाठी तुमचं इन्कम हे वाढवणं गरजेचं आहे. आज महागाई ज्या पद्धतीने वाढत चाललेली आहे तुम्हाला सुद्धा चांगलं माहिती आहे. त्या आपलं इन्कम जर आहे तेवढंच राहील तर काय होणार? काही नाही होणार. म्हणून आपल्याला आपलं इन्कम वाढवत राहावं लागणार आहे आणि ते पण दोन पर्सेंट, तीन पर्सेंट, पाच पर्सेंटनी इन्कम वाढून जमणार नाही हो. तुम्हाला चांगल्या प्रकारचं इन्कम वाढवावं लागेल आणि त्याचप्रमाणे तुम्हाला त्या त्या वाढवलेल्या इन्कमला खर्चासाठी वाप-, न वापरता तुम्हाला ते इन्व्हेस्टमेंटसाठी वापरावं लागेल. ज्यावेळेस तुम्ही त्या पैशाला इन्व्हेस्टमेंटसाठी वापराल त्यावेळेस तुम्ही बघाल की चांगल्या प्रकारची संपत्ती येणाऱ्या काळात तुमची बनेल. म्हणून सगळ्यात जास्त फोकस करा की बाबा रिव्ह्यू झाला की तुमचं इन्कम कसं तुम्हाला वाढवता येईल, इन्कम वाढवून तुम्ही कशा प्रकारे अजून जास्तीत जास्त गुंतवू शकाल, कशा प्रकारे जास्तीत जास्त तुमचा कॉर्पस गोळा होऊ शकेल. आणि ह्या ज्या सहा स्टेप मी तुम्हाला सांगितल्यात, या जर तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो केल्यात तर मी अशॉरिटी सोबत तुम्हाला सांगतोय, Financial Freedom, आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे हे प्रत्येकासाठी पॉसिबल आहे. फक्त तुम्हाला पुढचे पाच ते दहा वर्ष या सहा स्टेपला फॉलो करत राहायचं आहे. जर तुम्ही मला प्रॉमिस करत असाल की येस सर, मी next six year, next five to ten years मी नक्की या सहा स्टेप फॉलो करणार, मला कमेंटमध्ये तुमच्याकडून दिलेलं प्रॉमिस बघायला आवडेल आणि त्यावर नक्की मी रिप्लाय सुद्धा करेल. म्हणून टाईप करा कमेंटमध्ये, I am going to follow this six step next five to ten years. मी पुढचे मी दिलेल्या या सहा स्टेप पुढच्या पाच ते दहा वर्ष नक्की फॉलो करणार आणि मी तुमची कमेंट वाचेल आणि रिप्लाय सुद्धा करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्यापर्यंतच न ठेवता फ्रीमध्ये आहे, फ्रीमध्ये आहे, मित्रमंडळीमध्ये शेअर करा, नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि चॅनल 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 चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर बेल आयकॉनला हिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Love you all. Signing off Pritam Patil. Jai Maharashtra. Thank you so much.